नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
सुभाष साळुंखे व सुवर्णा साळुंखे आयोजित जगद्गुरु संत तुकाराम महाराज बीज उत्सव व हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त शिवमय भजन संध्या व शिवजन्मोत्सव सोहळा दिनांक सत्तावीस मार्चच्या पूर्वसंध्येला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जगद्गुरु संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन कीर्तनकार हरिभक्त पारायण राम महाराज फणसे, उद्योजक श्रीनिवास वाल्मिकी, केशवराव मोरे, माजी नगरसेवक परशुराम एगडे यांच्या हस्ते करण्यात आले. दीप महिला भजनी मंडळ, रामकृष्ण महिला भजन मंडळ तसेच बाप्पा मोरया भजनी मंडळ यांनी शिवभजन व शिवगायन सादर केले. शिवकालीन वेशभूषेत सहभागी मुलांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. संवाद फाउंडेशन व संवाद घे भरारी महिला टीमने शिवकालीन वेशभूषेत शिवनृत्य सादर केले. सुवर्णा साळुंखे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या भूमिकेत शिवपाळणा गायन केला. शिवजन्मोत्सव सोहळा अंबरनाथमध्ये भक्तिशक्ती प्रतिष्ठानने यशस्वी केला. या यशस्वी आयोजनाचे दुसरे वर्ष असल्याचे सुभाष साळुंखे यांनी सांगितले. भक्तिशक्ती चौक येथे शिवमय वातावरण निर्माण झाले होते. संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जय जयकार घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी महिलांची विशेष अशी उल्लेखनीय उपस्थिती होती. परिसरातील समस्त शिवप्रेमी नागरिकांनी उपस्थिती दाखवत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली गेली.
असताना आम्ही आऊसाहेबांसोबत पुण्याला आलो. खूप धावपळीचे दिवस होते ते. याच काळात आमचे शिक्षण सुरू झाले. दादोजी कोंडदेवांसारखे आम्हाला गुरु सामा लागले. दिवसभर सवंगड्यांसोबत खेळायचो, मोकळ्या रानात फिरायचो.
ह्या आपल्या अंबरनाथ शहरामध्ये एकच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो पुतळा आहे तो अर्ध पुतळा आहे, परंतु अश्वारूढ पुतळा ह्या शहरामध्ये असावा ही गेली अनेक वर्षापासूनची माझी आणि अनेक शिवप्रेमींची इच्छा त्या ठिकाणी होती आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी मागणी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्याकडे केली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे केली आणि त्वरित त्याला अडीच कोटी रुपयाचा निधी देऊन सुद्धा तो त्याची प्रशासकीय मान्यता, वित्तीय मान्यता होऊन त्याचं काम पुतळ्याचं चालू झालेलं आहे. आणि अंबरनाथच्या नगरपालिकेच्या भव्य प्रांगणामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा एकोणचाळीस फूट उंची असलेला अश्वारूढ पुतळा ह्या काही दिवसामध्ये विराजमान होईल. हे माझ्या कार्याचं, आमच्या कार्याचं हे शिवकार्य, हे भाग्य आम्हाला वाटतं. आणि त्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो की हे जे शिल्प आपण या ठिकाणी केलं त्यापूर्वी छत्रपती शिव शिवाजी महाराजांचं शिल्प अंबरनाथ नगरपालिकेमध्ये कुठेच नव्हतं. एका बाजूला आंबेडकर डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, दुसऱ्या बाजूला महात्मा गांधींचा पुतळा, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं कुठंच अस्तित्व नगरपालिकेत नव्हतं. मी जेव्हा स्वीकृत नगरसेवक दोन हजार दहाला झालो त्यावेळेस मी पहिली पहिली मागणी त्या ठिकाणी केली आणि त्यावेळेस जो राज्यकारभार आपण म्हणतो, ही लोकशाही आहे, ही लोकशाहीची मूळ जे पाया आहे हा शिवशाहीमध्ये आहे. मग ही शिवशाही कुणाची आहे? तर ही शे शिवशाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानाच्या माध्यमातून केलेल्या स्वराज्याच्या कारभाराची आहे. आणि तो कारभार करत असताना आपण अंबरनाथ नगरपालिका जो कारभार करतो तो कारभार हा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याभिषेकाला अभिप्रेत असला पाहिजे. आणि तो स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची जी काय निर्मिती होती, ज्यावेळेस स्वराज्य झालं, शिवराज्याभिषेक झाला आणि त्या शिवराज्याभिषेकाची प्रतिकृती त्या ठिकाणी अंबरनाथ नगरपालिकेमध्ये वीस बाय दहामध्ये आपण ती लावून घेतली. ती फॅ फॅनिक्युलरची प्रतिकृती नरेश कुंभार ज्यावेळेस मूर्तिकार होते त्यांच्याकडून आपण ती बसवून घेतली. म्हणजे लोकप्रतिनिधी शिवराय हे नुसते डोक्यावरून मिरवण्यापेक्षा डोक्यात घेणं आणि लोकांना अपेक्षित असणाऱ्या इतिहासमोर साक्षी दाखवणं हे आपलं काम आहे. आणि ते करण्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवकार्य कमी वेळामध्ये काम जास्त काम करण्यामध्ये शिवकार्य मी केलं त्याचा मला प्रचंड अभिमान या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.
फटाफट बोलताना कधी कधी जीभ वळते, पण त्याचे इथे स्पष्ट उच्चार की ते असं वाटतं ऐकतच राहावं. म्हणूनच म्हणते, ज्याने जी स्त्रीतलं मातृत्व ओळखलं तो जिजाऊचा शिवबा झाला, आणि ज्याने स्त्रीतलं पत्नीत्व ओळखलं तो सीतेचा राम झाला, आणि ज्याने स्त्रीतलं मैत्रीत्व ओळखलं तो राधेचा श्याम झाला, आणि ज्याने स्त्रीतलं बहीण ओळखली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.